नमस्कार कास्तकार बांधवांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व कास्तकार बांधवांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. कास्तकार बांधवांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं होऊन मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याचा सर्वात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये काय सोयाबीनचा बाजार हो हा 3500 या निच्चांकी पातळीपर्यंत आता पोहोचणार. सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये काय सोयाबीनचा बाजार हो हा 3500 या निच्चांकी पातळीपर्यंत आता पोहोचणार. हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला. आज देशातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागलं की देशांतर्गत बाजारामध्ये काय सोयाबीनचा बाजार भाव हा 3500 या निच्चांकी पातळीपर्यंत आता पोहोचणार. जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना या ठिकाणी जाणून घ्यायचा असेल सविस्तर उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी आता व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून नक्की शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा कास्तकार बांधवांनो, तुमच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये काय सोयाबीनचा बाजार हो आता 3500 या निच्चांकी पातळीपर्यंत पोहोचणार. जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्या सर्वांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर उत्तर, तर सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये असणारी सोयाबीनची बाजारभाव पातळी बघावी लागेल.
देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्या मागणी पुरवठ्याची स्थिती कशी आहे या सर्वांचा देशातील सोयाबीनच्या भावावरती भविष्यात कशा प्रकारे परिणाम होणार आणि या परिणामामुळे मग देशांतर्गत बाजारामध्ये खरं सोयाबीनचा बाजारभाव हा 3500 या निच्चांकी पातळीपर्यंत पोहोचणार, या प्रश्नाचं आपल्याला उत्तर मिळू शकेल. आणि मित्रांनो, आजच्या या व्हिडिओतून तुमच्या मनातील या प्रश्नाचं उत्तर दिलं जाणार. आणि मग अशा परिस्थितीमध्ये सोयाबीनची विक्री करण्याची योग्य वेळ कोणती हे सुद्धा आपल्या सर्वांना या ठिकाणी समजावून सांगण्यात येणार आहे. म्हणून व्हिडिओ महत्त्वाचा आहे, कुठंही स्किप करू नका, एवढीच आपल्या सर्वांना मनापासून कळकळीची विनंती. तर बघा कास्तकार बांधवांनो, सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये असणारी सोयाबीनची बाजारभाव पातळी ही सध्या 3800 ते 4000च्या दरम्यान आहे. जेव्हापासून सरकारने हमी भावाची जी सोयाबीन खरेदी आहे ती 100% महाराष्ट्र व तेलंगणा या दोन्ही राज्यामध्ये बंद केली, तेव्हापासून सोयाबीनच्या बाजारभावात 100 ते 150ची घसरण झाली आणि या ठिकाणी बहुतांश बाजार समित्यांमध्ये सध्या सोयाबीनची बाजारभाव पातळी ही 3700 पासून 3900च्या दरम्यान पोहोचली. इथून पुढचा विचार केला तर आता खुल्या बाजारात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री मोठ्या प्रमाणात वाढणार. त्याचबरोबर जर आंतरराष्ट्रीय बाजाराचा या ठिकाणी आपण सर्वांनी विचार केला तर मार्च महिन्याच्या सुरुवातीला ब्राझीलमधून आणि मार्च महिन्याच्या अखेरीला अर्जेंटिनामधून मोठ्या प्रमाणात सोयाबीनची विक्री होताना दिसणार आहे. याच्यामुळे जागतिक बाजारात सोयाबीनचा बाजारभाव दबावात येणार आणि हा जो आंतरराष्ट्रीय बाजारातील दबाव आहे तो देशातील सोयाबीनच्या भावावरती 100% दिसणार. आणि याच्यामुळे जर देशातील सोयाबीनचा बाजारभाव हा निच्चांकी 3500च्या लेव्हलपर्यंत जर पोहोचला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको, असं आहे या ठिकाणी जाणकारांचं सुस्पष्ट मत. मग अशा परिस्थितीमध्ये आपण काय बरं करावं, कधी करावी सोयाबीनची विक्री की ज्याच्यामुळे खूप मोठा नाही पण थोडा बहुत तरी आपला फायदा होऊ शकणार.
तर बघा मित्रांनो, भविष्य हे अंधकारमय आहे. भविष्यात सोयाबीनचा बाजारभाव वाढण्याची शक्यता अजिबात नसल्यामुळे तुम्हाला एकच विनंती करतो की आपण सोयाबीनची विक्री सद्य परिस्थितीत करावी, ओरिजिनल पावती घ्यावी, ज्याच्यामुळं भविष्यात जर देशामध्ये व राज्यामध्ये भावांतर योजना जाहीर झाली तर आपल्या सर्वांना या योजनेचा होईल 100% फायदा. भविष्यात आता देशातील बाजारात सोयाबीनचा बाजारभाव हा कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी जरूर पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ हा आपणास आवडलाच असणार, त्यामुळे लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी व्हिडिओला एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर आपणास मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.